जुने दानवाडच्या शेतकऱ्यांनी शासन दरबारी मांडली आपली व्यथा. शिरोळ तालुक्यातील जुने दानवाड पूरग्रस्त शेतकऱ्यांनी मांडली शासन दरबारी आपली व्यथा. जुने दानवाड येथे महापुरात शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ते भरून कसं काढायचं या चिंतेत सर्वसामान्य शेतकरी आहे. दूधगंगा व कृष्णा नदीला महापूर आल्यानं दोनशे हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेल्यानं शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय व केमिकल पाण्यामुळे पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे पूरग्रस्त शेतकरी चिंताग्रस्त झाले. शासनाने त्वरित शेतीचे पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्यातून होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.
मी शिवार न्यूजच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला एक विनंती करतो. ह्या वर्षी पुरात एक नवीन संकट आमच्यावरून ठेपलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्याकडचं येणाऱ्या केमिकल पाण्यामुळं आमची पिकं पांढरी कडब्यासारखं झाल्यात. शासनाच्या कृषी अधिकाऱ्यांनी येऊन त्याची पाहणी करावं, पान तपासणी करावं, त्याचा पंचनामा करावा आणि शासनाच्या पूर्वी सत्तेत असणाऱ्यांनी गुंठ्याला एकशे पस्तीस दिलं, अशी भिकाऱ्याला दिल्यासारखी मदत त्यांनी आम्हाला देऊ नये, त्याच्या मदतीची आम्हाला गरज नाही.
गरज नाही. हा.
आणि शासनाला मला एवढं सांगायचं आहे, योग्य पंचनामा करा. तुम्ही काय तुमच्याकडे पैसे नसले तर देऊ नका, पण असले थर्ड क्लासपणा करू नका. शेतकऱ्यांच्याबद्दल लय प्रेम असं दाखवू नका. पूर्वी सत्तेत असणाऱ्यांनी फार जोरात आता शेतकऱ्यांच्याबद्दल त्यांना प्रेम उत्पन्न आलेलं आहे. सत्तेत असताना एक, सत्ता गेल्यावर एक असे करणाऱ्या लोकांना माझी विनंती आहे, शेतकऱ्यांची चेष्टा करू नका.
केमिकल वगैरे पाणी.
केमिकलयुक्त पाण्याचा हा विषय नवीन एक संकट आमच्यावर येऊन ठेपलंय, याची चौकशी करा.
चौकशी, ते केमिकल जे पाणी आलंय त्याची चौकशी झाली पाहिजे. हे आमच्या शेतकऱ्यांचं प्रामाणिक मत आहे.
आणि आमदार, खासदार, मंत्र्यांनी येऊन
हा,
प्रत्यक्षात
पाहणी.
शासकीय अधिकारी.
प्रत्यक्षात पाहणी करावं. आमच्या गावात ती ऊस होती काय कडबा होता हे प्रत्यक्षात बघावं त्यांनी.
हा, बघावं त्यांनी मगच.
गाडीत तर उतरायला सुद्धा लागत नाही, रस्त्याने येता जाता बघावं.
हा. कोल्हापूर जिल्ह्यात, अखंड कोल्हापूर जिल्ह्यात दानवाड गावचं जेवढं नुकसान.
पूर्ण रस्ता, झाडं, ऊस सगळं पांढरं पडलं.